अरे उठ की ए बाबा बाबड्या. एवढं नाटकी आहे ना तू, तुला मी तुला चांगला ओळखू नाही. तुझा बाप आहे ना, बापाला पोराचे गुण माहीत असतात. आला राग लगेच, लगेच राग येणार. आला राग लगेच. उठ चल, सरक थोडा बाजूलो बाजूलो बाब्या. हे बाजूला आहे का? अरे इस्त्री केली रे बाबड्या त्याला. ए बाळा, अरे इस्त्री केली राजा.
तुम्ही करतच जाऊ नका इस्त्री, त्यालाच देत जा करायला.
अरे काय तिकडे वरती बसलो होता आणि इस्त्री दिसली, खाली आलंय. बाबड्या, ए राजा बाब्या, ए बाळा, अरे इस्त्री केली त्याला, असं नको करू राजा. उठ की, उठ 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 बाब्या. काय नाही नाही लावलंय. हे काय होतं तुला? इकडे तू इकडे बाब्या. हे बाळा, हुशार आहे ना तू, हुशार आहे का नाही? हां, तुला माहिती ना पप्पाला कामाला जावं लागतं बाबाला दररोज, माहिती आहे ना तुला? मग तू असं हो काय हो <laughs> मग कायच करतो? उठ ना मग, उठ ना, उठ ना, उठ रे बाळा. बाबड्या, बाब्या, हे राजा, उठ उठ उठ, हुशार आहे तू, हुशार आहे, चल उठ. शंभो, काय होतं इकडे तू? इकडे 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 चल, इकडे तू, इकडे इकडे ये, इथे इथे. बाब्या, बाबा, हे बाला, उठ ना, उठ ना, उठ ना, उठ ना, उठ रे, उठ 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 उठ. काय करायचं याचं? उठ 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 उठ, मला इस्त्री करू दे, मला जायचं बाबड्या, मला जायचंय बाळा. तुझ्या कपड्यावर झोपत नाही. चल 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 चल. हां, तुला खायला आणतो खायला. ए <laughs> हो काय हो बाबड्या, ए राजा, उठ ना, उठ ना, उठ ना, खायला आणतो ना मी संध्याकाळी तुला. ए अरे
संपत आला असेल.
बाब्या ऐका ना रे हो, काय करू याचं, का असं करतो काय माहीत मला राव.
सरक बघू दे यांच्याकडे, चल.
उठ बाबड्या, ती आल्यावर हे उठ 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 उठ, तीन उठ की उठ रे
काय चाललंय?
बाबड्या, उठ उठ उठ, ती आली, उठ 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 उठ,
ए, उशीर झालाय बाबडी, उशीर झालाय, चल बाजूला इस्त्री होऊ दे, चल उठ उठ म्हणलं ना, ते बघ
चल चल उठ आहे, उठ उठ उठ. <laughs>
उठ उठ. हे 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 नखरे आणि हे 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 सगळे नखरे. चल उठ, चल ते बघ, चल बाबड्या, नीट सांगते, उठ, उशीर झालाय.
त्याला राग पण लय येतं. उठ चल उठ,
मी ओरडते म्हणून बोट दाखवते, तुला चाटायला नाही दिलं.
<laughs> उठ चल बाबड्या, उठ उठ उठ, चल उठ.
उठ, थांब
ते ते तिकडे साफसफाई असं कर तिकडे,
बाळा, पांढरा शर्ट आहे आपला. अयो धावतोय, चिडलंच जाय रे.
उठ. त्याला उ- उठायचंच नाही तिथून,
चिडका कांदा कधीपासून झालाय? चिडका कांदा कधीपासून झालाय? चा- तवक चावतंय, तवक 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 तवक
चावत नाही.
<laughs>
बस एकटाच, बस एकटाच.
कसं बघतंय, टुक टुक.